आरोग्यसंपन्न शेती, सेंद्रिय शेती विकास करताना आधुनिक तंत्रज्ञान वापरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेती जपणे महत्त्वाचे ठरणार आहे, असे प्रतिपादन सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप कांबळे यांनी कृषी दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात काढले. तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि खालापूर पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन खालापूर पंचायत समितीच्या सभागृहात साजरा करण्यात आला. कृषी दिन एक जुलै रोजी हरितक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शासन स्तरावर साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून पंचायत समिती सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेती आणि माती यावर निस्सीम प्रेम करणारे शेतकरी आजचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. यावेळी कृषी अधिकारी यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना फळबाग लागवड अंतर्गत दोन हेक्टरपर्यंतच्या शेतकऱ्यांना आपल्या शेताच्या बांध्यावर अनेक पडीक जमिनीवर फळबाग लागवड करणे, रोजगार हमी योजनेचे रोजगार यामध्ये आंबा, काजू, चिक्कू, नारळ, बांबू, मोगरा, सोनचाफा या फुल पिकांची लागवड, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, आपले सरकार पोर्टलवर अर्ज कसा करावा, ॲग्रीस्टॅक याची माहिती आणि गरज आणि अन्य शेतीविषयक शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी आदिवासी शेतकरी बांधव यांना तूर पीक बी व अन्य बियाणांचे वाटप मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी सुनील निंबाळकर, कीर्ती लडकत, राजेंद्र कोलटक्के, नितीन महाडिक, चित्रा सामंत, अभिजित खैर, सुनील वराट यांच्यासह माजी उपसभापती गजानन मांडे, सरपंच बाळू वाघमारे, उपसरपंच देवेंद्र देशमुख, प्रशांत खांडेकर, प्रगतशील शेतकरी मच्छिंद्र पार्टे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.